नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा आपण GK EXPRESS या यूट्यूब चॅनलवरती एक नवीन प्रश्नांची सिरीज आपण घेऊन आलेलो आहोत. आणि मित्रांनो, आजच्या सिरीज मधला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. बिगर बंदरे आणि प्रमुख बंदराच्या जोडणीसह किनारपट्टीच्या सीमावर्ती भागामध्ये राज्य रस्त्यांच्या विकासासाठी कोणती योजना प्रस्तावित करण्यात आलेली आहे? आता ह्या प्रश्नाचं उत्तर ऍक्च्युली ही जी योजना आहे याच्या संदर्भात जी योजना आहे ती एकतीस जुलै दोन हजार पंधरा मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि ही योजना कोणाकडून घोषित करण्यात आली? भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे. आणि त्या योजनेचं नाव आहे सागरमाला परियोजना. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार. कोणती योजना आहे? सागरमाला परियोजना. आणि या योजनेच्या माध्यमातून अनेक प्रकारचे उड्डाणपूल असतील किंवा अंडरग्राउंड रस्ते असतील किंवा बंदरांना जोडण्यासाठी नवीन राष्ट्रीय महामार्ग असतील, राज्य महामार्ग असतील, ह्या अशा वेगवेगळ्या पद्धतीने बंदरांचा विकास करण्यासाठी अशा वेगवेगळ्या पद्धतीने ही योजना काम करते आणि ही योजना दोन हजार पंधरा मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर, पवनहंस हेलिकॉप्टर लिमिटेड आपल्या अपतटीय मोहिमेसाठी कोणाला हेलिकॉप्टर सेवा पुरविते? पवनहंस ही जी हेलिकॉप्टर सुविधा आहे मित्रांनो, ही भारतातली सर्वात मोठी हेलिकॉप्टर सुविधा म्हणून ओळखली जाते. आणि पवनहंस ही जी हेलिकॉप्टर सुविधा आहे ह्या ह्याचं मुख्यालय नोएडाला आहे. नोएडा म्हणजे युपी मध्ये आहे. आणि ही पवनहंस ही जी हेलिकॉप्टर सुविधा आहे ही सरकारची सुविधा आहे, सरकारची असणारी हेलिकॉप्टरची सेवा. आणि ही हेलिकॉप्टरची सेवा पंधरा ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ही सेवा सुरू करण्यात आली. प्रत्यक्षात ह्या हेलिकॉप्टर सेवेची सुरुवात म्हणजे इथं सुरू झालं, पण प्रत्यक्षात हेलिकॉप्टरचं जे काही उड्डाण आहे ती प्रत्यक्षात सुरुवात कधी झालेली आहे? एक नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी ला झालेली आहे. आणि ही जी पवनहंस ही जी हेलिकॉप्टर सुविधा आहे ही वेगवेगळ्या गटांना मदत करण्याचं काम करतं. जसं की प्रामुख्याने जर आपण पाहिलात, विशेषतः जसं आपल्याकडं राज्य सरकार आहे, राज्य सरकारला सुद्धा ही पवनहंस सेवा पुरवली जाते, पण प्रत्येक राज्याला नाही. विशेषतः कोणत्या राज्यासाठी ही सेवा पुरवली जाते तर आपल्या भारताच्या पूर्वेकडचे जे सेवन सिस्टर्स आहेत की नाही, पूर्वेकडील सेवन सिस्टर या राज्यांसाठी ह्या पवनहंस हेलिकॉप्टरची सुविधा पुरवली जाते. एवढंच नव्हे तर आपल्याकडं काही खाजगी जे काही आपण काय म्हणतो आपण खाजगी ज्या काही संस्था आहेत त्या संस्थेंना सुद्धा ही सेवा पुरवली जाते. एवढंच नव्हे तर आपल्याकडं जेव्हा अडीअडचणीच्या काळामध्ये तेव्हा तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ ही जी काही आपल्याकडं कंपनी आहे या कंपनीला म्हणजे अडचणीच्या काळामध्ये हेलिकॉप्टरची जी सुविधा पुरवली जाते ती हेलिकॉप्टरची सुविधा म्हणजे पवनहंस आहे. या सगळ्यांच्या सोबत तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ या विभागाला सुद्धा ही हेलिकॉप्टरची सुविधा पुरवली जाते. आणि एवढंच नव्हे जर आपल्याकडं जम्मू काश्मीरमध्ये जे काही अनेक पर्यटक जातात कोणत्या देवीला, वैष्णवी देवीला, वैष्णवी देवीच्या वरच्या टोकावरती सोडण्यासाठी सुद्धा ही हेलिकॉप्टरची सेवा पुरवली जाते. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर येतं फायनली पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, नवजात मृत्यूदर म्हणजे एका ठराविक वर्षात किंवा इतर कालावधीमध्ये प्रति एक हजार जिवंत जन्माच्या पहिल्या डॅश डॅश दरम्यान मृत्यूची संख्या होय. म्हणजे एक प्रकारे तुम्हाला नवजात दर विचारलेला आहे. मृत्यू दर वेगळा आहे आणि नवजात दर वेगळा आहे. मग आता नवजात दर म्हणजे काय, तर हे बघा, हजार जिवंत जन्माच्या पहिल्या डॅश डॅश दरम्यानच्या इथं डॅश डॅश दरम्यानच्या मृत्यूची संख्या होय. म्हणजे काय की हजार जिवंत मुलं किंवा हजार मुलांच्या जन्माच्या नंतर किती दिवसाच्या आत जेव्हाचे नवजात मुलं एक्सपायर होतात किंवा मृत्युमुखी पडतात तो जो कालावधी आहे तो कालावधी म्हणजे नवजात दर म्हणून ओळखला जातो. आणि मित्रांनो, हजार जिवंत मुलांच्या मागे जर हजार जिवंत मुलांच्या मागे जर अठ्ठावीस दिवसाच्या आत अठ्ठावीस दिवसाच्या आत जी बालके किंवा जी नवजात मुले आहेत जेव्हा त्यांचं निधन होतं किंवा ते मृत्यू पावतात तेव्हा त्याला आपण काय म्हणतो, नवजात दर असं म्हटलं जातं. म्हणजे नवजात दर म्हणजे काय की हजार जिवंत मुलांच्या मागे म्हणजे हजार मुलांच्या मागे अठ्ठावीस दिवसाच्या आत जर मुलं एक्सपायर झाले, म्हणजे अठ्ठावीस दिवसाच्या आत जर मुलांचं निधन झालं, तो दर म्हणजे कोणता दर आहे? नवजात मृत्यू दर आहे. आणि हा जो नवजात मृत्यू दर आहे हा आणखीन दोन प्रकारे गणला जातो. जर समजा हजार मुलांच्या मागे जर जे काही नवजात बाळ जन्मलेले असतात, जर त्या बाळांचं निधन जर सात दिवसाच्या आतच झालं असेल, किती दिवसाच्या आत? सात दिवसाच्या आतच झाला असेल, तर त्याला आपण काय म्हणतो? लवकर नवजात दर असं म्हटलं जातं. काय म्हणतात? लवकर नवजात दर असं म्हणतात. जर सात दिवसाच्या आत जर बालकांचं निधन झालं तर तो दर कोणता? लवकर नवजात दर आहे. आणि त्याच्यानंतर नवजात मृत्यू दर म्हणजे काय? हजार मुलांच्या मागे अठ्ठावीस दिवसांच्या आत निधन पावणाऱ्या मुलांची संख्या जेव्हा ती गणली जाते तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? नवजात मृत्यू दर असं म्हणतो. आणि या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, भारताच्या लोकसंख्या शास्त्रीय इतिहासात कोणते वर्ष महान विभाजन वर्ष म्हणून ओळखलं जातं? मित्रांनो, तुम्हाला काही इथं टप्पे लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे, त्यावरती नेहमी परीक्षेला प्रश्न विचारले जातात. त्याच्यामध्ये बघा, आपण जर विचार केला महाविभाजनाचं वर्ष म्हणजे एकोणीसशे एकवीस आहे. किती आहे? एकोणीसशे एकवीस. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. पण आपण जर विचार केला ह्याला महाविभाजनाचं वर्ष का म्हणतात? कारण एकोणीसशे एकवीस पर्यंत एकोणीसशे एकवीस पर्यंत लोकसंख्या वाढीचा जो दर होता ना, तो दर एकदम स्थिर स्वरूपाचा होता. म्हणजे लोकसंख्या वाढण्याचा जो दर होता तो एकोणीसशे एकवीस पर्यंत स्थिर होता. एकोणीसशे एकवीसच्या नंतर लोकसंख्या वाढीचा जो दर आहे तो वाढीचा दर वाढत गेला. म्हणजे इथपर्यंत लोकसंख्या स्थिर होती म्हणून त्याला काय म्हटलं जातं? महाविभाजनाचं वर्ष असं म्हटलं जातं. आपण जर विचार केला तर याच्यामध्ये बघा किती अठराशे एक्कावन्न ते एकोणीसशे एकवीस हा जो कालावधी आहे ना, हा कालावधी स्थिर लोकसंख्येचा कालावधी म्हणतात. कोणता म्हणतात? स्थिर लोकसंख्येचा कालावधी, स्थिर लोकसंख्येचा कालावधी. आणि एकोणीसशे एकवीस ला महाविभाजनाचं वर्ष असं म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एक्कावन्न हा जो कालखंड आहे हा कोणता कालखंड आहे? स्थिर लोकसंख्या, स्थिर लोकसंख्या वाढीचा दर, स्थिर लोकसंख्या वाढीचा दर म्हणजे इथून लोकसंख्या वाढ होण्याला सुरुवात झाली. आणि लोकसंख्येचा विस्फोट कोणाला म्हटलं जातं? तर मित्रांनो एकोणीसशे एक्कावन्न एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंतचा जो कालखंड आहे त्या कालखंडाला काय म्हणून ओळखलं जातं? तर त्या कालखंडाला साधारणतः लोकसंख्येचा विस्फोट असं म्हटलं जातं. लोकसंख्येचा विस्फोट असं म्हटलं जातं. एवढंच नव्हे, या दरम्यानच्या काळामध्ये वेगवान लोकसंख्या वाढीचा कालावधी म्हणतात. वेगवान लोकसंख्या वाढीचा कालावधी असंही त्याला म्हटलं जातं. म्हणजे एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एक्क्याऐंशी. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रौढ साक्षरता दर मोजताना कोणत्या वयोगटातील आणि त्यावरील लोकांचा समावेश केला जातो? प्रौढ साक्षरता, तर याच्यामध्ये किमान वय किती वर्ष असलं पाहिजे? पंधरा वर्ष आणि त्यापेक्षा जास्त, पंधरा मिनिमम, त्याच्यापेक्षा वरच्या वयांच्या लोकांचा विचार कशामध्ये केला जातो? प्रौढ साक्षरतेमध्ये केला जातो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर लोकांच्या एका ठिकाणाहून दुसऱ्या देशात किंवा प्रदेशात जाण्याला काय म्हणतात? तर सरळ सरळ उत्तर आहे स्थलांतर आहे. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न, संविधानानुसार इंडियाला डॅश डॅश या नावानेही ओळखले जाते. तर आपल्या संविधानामध्ये घटनेतली जी कलम एक आहे, घटनेतल्या कलम एक मध्ये India India that is Bharat असं म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? भारत. म्हणजेच इंडियाला संविधानानुसार काय म्हटलं जातं? भारत असं म्हटलं जातं. आणि मित्रांनो एवढंच नव्हे, हिंदुस्तान हा जो शब्द आहे ना, हिंदुस्तान हा जो शब्द आहे पहिल्यांदा पहिल्यांदा फारसी इतिहासकार ज्यांचं नाव आहे मिन्नाज मिन्नाज ए सिराज मिन्नाज ए सिराज यांनी पहिल्यांदा मिन्नाज ए सिराज यांनी पहिल्यांदा त्यांच्या साहित्यामध्ये हिंदुस्तान हा शब्द त्याने पहिल्यांदा वापरलेला आहे. आणि तो शब्द प्रामुख्याने कोणासाठी वापरलेला होता? जो आपला पंजाब, त्याच्यानंतर हरियाणा हा जो भाग आहे आणि विशेषतः गंगा आणि यमुना या दरम्यानचा जो कालावधी होता त्या काला त्यामध्ये जो प्रदेश होता त्या प्रदेशाचा उल्लेख प्रामुख्याने त्याने हिंदुस्तान या शब्दामध्ये केलेला आहे. तुम्हाला दुसरा एक शब्द त्याच्यामध्ये दिसतो, आर्यावर्त. आर्यावर्त हा जो शब्द आहे प्रामुख्याने जर पहिल्यांदा जर कोणी वापरलेला असेल तर तो पतंजली यांनी वापरलेला आहे. कोणी? पतंजली. आणि आर्या या शब्दाचा अर्थ काय होतो? प्रौढ असा होतो, नाही नाही सॉरी, श्रेष्ठ असा होतो. काय होतो? श्रेष्ठ असा होतो. त्या अनुषंगाने तो शब्द वापरलेला होता. म्हणून या ठिकाणी पहिल्याच वाक्यामध्ये तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर भेटतं. पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर फायनली बरोबर असेल. कोणत्या वर्षी संविधानात सभेचे संविधान सभेचे हंगामी संसदेत रूपांतर झाले? तर आपल्याकडं विशेषतः जर आपण बघितलात एकोणीसशे शेहेचाळीस ला आपल्या भारतामध्ये कॅबिनेट मिशन आलं आणि कॅबिनेट मिशनच्या नुसार आपल्याकडं संविधान सभा तयार करण्यात आली आणि संविधान सभेचं पूर्ण कामकाज कधी पार पडलं? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान सभेचं पूर्णपणे कामकाज पार पडलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान सभेचे सगळे काम झाले आणि त्याच्यानंतर संविधान सभा अस्तित्वात नव्हती. हीच संविधान सभा म्हणजे आपल्या लोकसभेच्या पहिल्या निवडणुका होईपर्यंत आणि आपल्या लोकसभेच्या पहिल्या निवडणुका एकोणीसशे बावन्न मध्ये झाल्या. हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते आपल्या लोकसभेच्या पहिल्या निवडणुका होईपर्यंत आपली जी संविधान सभा होती ती हंगामी संसदेमध्ये रूपांतर करण्यात आली. एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून एकोणीसशे बावन्न बावन्न ला आपल्याकडे लोकसभा आल्या, निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर भारताची स्वतंत्र संसद अस्तित्वात आली. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, लोकशाहीमध्ये सत्ताधारी पक्ष डॅश डॅशला जबाबदार असतो. ह्याच्यातलं कोणी पण जा, आपण त्यांचा जर विचार केलात जे काही सगळं लोकशाहीमध्ये आहे ते कोणासाठी आहे? जनतेसाठी आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. चला मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
भारतीय संविधानातील व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना कोणत्या देशाच्या संविधानातून स्वीकारण्यात आलेली आहे? भारतातली व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना, तर आपल्याकडं व्यापार स्वातंत्र्याची जी संकल्पना आहे ती आपण कुठून घेतलेली आहे? ऑस्ट्रेलियावरून घेतलेली आहे. कुठून घेतलेली आहे? ऑस्ट्रेलियावरून. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे बरोबर उत्तर आहे. आणि ऑस्ट्रेलियावरून जे आपण व्यापार स्वातंत्र्याची संकल्पना घेतलेली आहे, आपल्या घटनेतला भाग तेरा मध्ये कलम कलम तीनशे एक ते तीनशे सात मध्ये ह्या तरतुदी आहेत. आणि एवढंच नव्हे तर आपल्या व्यापाराचे जे स्वातंत्र्य सुद्धा आपल्याला बहाल केले ना, तर ते घटनेतल्या कलम एकोणीस मध्ये ही कलम आपल्याला कुठं पाहायला भेटते? मूलभूत हक्कामध्ये पाहायला भेटते. आणि यामध्ये काय सांगण्यात आलं तर भारतातल्या प्रत्येक नागरिकांना व्यापार करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे अगदी बरोबर आहे. आपण ऑस्ट्रेलियाहून एवढंच घेतलं नाही तर आपण आपल्या ऑस्ट्रेलियावरून भारतामध्ये जी समवर्ती सूची आहे, समवर्ती सूची म्हणजे केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्त सूची हे सुद्धा आपण ऑस्ट्रेलियाहूनच घेतलेलं आहे. एवढंच नव्हे तर आपल्या घटनेमध्ये जेव्हा दोन सभागृहामध्ये वाद होतात तेव्हा जी संयुक्त बैठक बोलवली जाते, कलम एकशे आठ नुसार कोण बोलवतात? राष्ट्रपती बोलवतात. या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष लोकसभेचे अध्यक्ष असतात. जर लोकसभेचे अध्यक्ष नसतील तर लोकसभेचे उपाध्यक्ष होतात. पण या संयुक्त बैठकीचे अध्यक्ष राज्यसभेचे सभापती होऊ शकत नसतात, कारण राज्यसभेचा सभापती हा भारताचा उपराष्ट्रपती असतो आणि उपराष्ट्रपती हा लोकसभेचाही सदस्य नसतो आणि राज्यसभेचाही सदस्य नसतो. म्हणून संयुक्त बैठक हे जे काही तत्व आहे ते सुद्धा आपण ऑस्ट्रेलियाहून घेतले आणि या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता धातू उष्णतेचा उत्तम सुवाहक आहे असा प्रश्न आहे. चला, खालीलपैकी कोणता धातू उष्णतेचा उत्तम सुवाहक आहे? तर उत्तम सुवाहक कोण येतं? तर चांदी आहे. आणि ह्याच्यानंतर द्वितीय क्रमांकाचं सुवाहक कोणाला म्हटलं जातं? तांबे यांना म्हटलं जातं. हे एक क्रमांकाला आणि हे दोन क्रमांकाला. चांदीची जी संज्ञा आहे एजी आहे, आणि तांब्याची संज्ञा कोणती आहे? सी यू आहे. ओके, आणि अशा पद्धतीनं जे चांदी आहे त्याचा अणुक्रमांक सत्तेचाळीस आहे आणि सॉरी चांदीचा, आणि तांब्याचा किती आहे? एकोणतीस आहे. तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचं उत्तर फायनली पर्याय क्रमांक तीन हे अगदी बरोबर असेल. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढचा प्रश्न काय म्हणते, खालीलपैकी कोणत्या राज्यात भोरमदेव मंदिर आहे ती जिथे दरवर्षी मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भोरमदेव महोत्सव साजरा केला जातो? मित्रांनो भोरमदेव भोरमदेव हे जे आहे हे मैकल पर्वतरांगेमध्ये असणारा भाग आहे. सातपुडा पर्वतरांगेच्या बाजूला महादेव आणि त्याच्यानंतर मैकल पर्वतरांग, आणि मैकल पर्वतरांग प्रामुख्याने हा भाग कोणाचा येतो? छत्तीसगडचा येतो. छत्तीसगड मध्ये तुम्हाला हे ठिकाण पाहायला मिळतं. आणि भोरमदेव येथे नागराजा ना नागां नागवंशीय राजा नागवंशीय राजा कोण? रामचंद्र याने इथं मंदिर बांधलेलं होतं. कुठं? भोरमदेव या ठिकाणी त्यांनी मंदिर बांधलेलं होतं आणि हे मंदिर शिव मंदिर होतं. कोणतं मंदिर? शिव मंदिर. म्हणजे या महोत्सवामध्ये प्रामुख्याने ज्याची पूजा केली जाते ते महादेव म्हणजे शिव मंदिर त्यांनी बांधलेलं होतं. आणि त्या शिव मंदिराचा जो महोत्सव आपल्याकडे साजरा केला जातो, ज्या ठिकाणी तो साजरा केला जातो त्याचंच त्याला नाव दिलेलं आहे भोरमदेव महोत्सव. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक चार हे अगदी बरोबर असेल. पुढचा प्रश्न काय म्हणते, भारतातील खालीलपैकी कोणत्या शहरात सप्तक संगीत महोत्सव साजरा केला जातो? मित्रांनो सप्तक संगीत महोत्सव एकोणीसशे ऐंशी ला सुरू करण्यात आलेला आहे आणि हा कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आला? गुजरात राज्यामध्ये सुरू करण्यात आला. पर्याय क्रमांक एक उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे तुमच्या पुढं, पैगंबर मुहम्मद यांचा जयंतीनिमित्त कोणता सण साजरा केला जातो? मोहम्मद पैगंबरांना इस्लाम धर्माचे संस्थापक म्हणून ओळखलं जातं, खलिफा म्हणून सुद्धा त्यांना ओळखलं जातं, अल्लाचा खलिफा म्हणून. आणि पैगंबर मोहम्मद यांचा जो जन्म आहे इस्लामिक इस्लामिक जो काही त्यांचं कॅलेंडर आहे, इस्लामिक कॅलेंडर मधला जो तिसरा महिना आहे की नाही, त्या तिसऱ्या महिन्याच्या बारा तारखेला ही जे म्हणजे यांचा सण साजरा केला जातो. कोणाच्या जयंतीनिमित्त? पैगंबर मुहम्मद यांच्या जयंतीनिमित्त जो सण साजरा केला जातो तो सण म्हणजे कोणता आहे? मिलाद उन नबी. पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आणि मोहम्मद पैगंबर मोहम्मद पैगंबर यांचा जो जन्म झालेला आहे तो मक्क्यामध्ये झालेला आहे. कुठं? मक्क्यामध्ये झालेला आहे. हे पण तुम्हाला लक्षात ठेवावं लागतं. यावरती पण परीक्षेला प्रश्न विचारून गेलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर, अर्जुन पुरस्कार कोणत्या वर्षी सुरू झाला? मित्रांनो, अर्जुन पुरस्कार एकोणीसशे एकसष्ट ला ह्या पुरस्काराची सुरुवात झालेली आहे आणि पहिलाच पुरस्कार वीस भारतातल्या वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रामध्ये अव्वल काम करणाऱ्या क्रीडापटूंना तो एकोणीसशे एकसष्ट मध्ये पुरस्कार सुरू पण झाला आणि त्याच वर्षी वीस जणांना सुद्धा बहाल करण्यात आलेला होता. आणि हा जो अर्जुन पुरस्कार प्राप्त आहे म्हणजे भारतामध्ये महाराष्ट्रातला पहिला व्यक्ती हा पुरस्कार एकोणीसशे सत्तर ला मिळवला आणि त्याचं नाव होतं बाबर. कोण आहेत? बाबर नाही, सॉरी, यांचं नाव आहे परब. परब कोण आहे? परब. अं, पूर्ण नाव आठवत नाही मला. परब नावाचा खेळाडू आहे. आणि मित्रांनो, हा जो खेळाडू आहे ना हा खो खोशी संबंधित आहे. कोणाशी? खो खोशी संबंधित आहे. परब नावाचा जो महाराष्ट्राचा खेळाडू आहे तो महाराष्ट्राचा पहिला व्यक्ती आहे की ज्याने अर्जुन पुरस्कार प्राप्त मिळ केलेला होता. अर्जुन पुरस्कार म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना हा पुरस्कार एकोणीसशे एकसष्ट पासून बहाल केला जातो. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आणि अर्जुन पुरस्कार प्राप्त पहिली महिला कोण जर म्हटलं, पहिली महिला, तर तिचं नाव येतं मीना शहा. कोण आहे? मीना शहा. आणि ही व्यक्ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. मीना शहाला हा पुरस्कार एकोणीसशे बासष्ट ला प्रदान करण्यात आला. म्हणजे ही पहिली महिला आहे, या महिलेला अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. म्हणजे पर्याय क्रमांक तीन उत्तर अगदी बरोबर असेल. प्रशिक्षकांसाठी द्रोणाचार्य पुरस्कार, वेगवेगळ्या क्रीडा क्षेत्रामध्ये जे काही प्रशिक्षक असतात त्यांच्यासाठी हा पुरस्कार प्रदान केला जातो. आणि मित्रांनो, हा पुरस्कार एकोणीसशे पंच्याऐंशी ला हा पुरस्कार सुरू करण्यात आलेला आहे. आणि जेव्हा हा पुरस्कार सुरू करण्यात आला त्याच वर्षी तीन प्रशिक्षका प्रशिक्षकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्याच्यामध्ये एक कुस्तीचे प्रशिक्षक होते, एक नेमबाजीचे एक होते, आणखीन एक कोणाशी संबंधित आहेत, अशा तिघांना तो पुरस्कार बहाल करण्यात आला होता. कोणत्या वर्षी? एकोणीसशे पंच्याऐंशी ला. चला पुढचा प्रश्न आहे, टायफॉइड कोणत्या प्रकारच्या सूक्ष्मजीवामध्ये मोडतो?
टायफॉइड मित्रांनो, टायफॉइड ज्या जीवाणूमुळे होतो, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर येतं जीवाणू, जीवाणूजन्य रोग आहे आणि हा संपर्कजन्य सुद्धा रोग आहे. कसला? संपर्कजन्य रोग सुद्धा आहे. आणि हा टायफॉइड नावाचा जो रोग आहे, जेव्हा संपर्क होतो तो तीस दिवसाच्या नंतर त्याच्यावरती आपल्या शरीरावरती त्याचे परिणाम आपल्याला जाणवताना दिसतात. प्रामुख्याने ताप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये येते आणि साल्मोनेला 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 टायफी या जीवाणूपासून आपल्याला टायफॉइड नावाचा रोग होतो. म्हणजे हा रोग जीवाणूजन्य आहे. पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. खालीलपैकी कोणता शीत रक्ताचा प्राणी नाही म्हणले? शीत रक्त आणि उष्ण रक्त असे दोन प्रकारचे प्राणी असतात. आपण प्रामुख्याने विचार केला तर शीत रक्त म्हणजे कसलं रक्त? तर शीत रक्त म्हणजे की जे काही आजूबाजूचं जे काही हवामान असतं, आजूबाजूचं जे काही हवामान असतं त्या हवामानानुसार किंवा तिथल्या वातावरणानुसार त्यांचं रक्त अवलंबून असतं, म्हणजे त्यांचं शरीराचं टेम्परेचर अवलंबून असतं. जसं की समजा आपण विचार केला किंवा समजा आपण आता समजा साप जर विचारात घेतला तर साप हा प्रामुख्याने जर आपण विचार केला, हा प्राणी काय बघा, जर समजा तो उन्हामध्ये आला तर त्याच्या शरीराचं टेम्परेचर वाढेल आणि तो जर समजा थंड हा ठिकाणामध्ये गेला तर त्याचं शरीराचं टेम्परेचर कमी होऊन जाईल. म्हणजे त्यांच्या हातामध्ये त्यांचं शरीराचं तापमान नियंत्रित नसतं. ज्या वातावरणामध्ये जातात त्याच्यानुसार त्यांच्या शरीराचं टेम्परेचर बदलतं आणि त्यालाच आपण काय म्हणतो, शीत रक्ताचा प्राणी असं म्हणतात. यात कोणता नाही म्हटलंय तर मित्रांनो त्याचं उत्तर काय येतं, ससा येतं, ससा. आणि उष्ण रक्तामध्ये प्रामुख्याने ह्याच्यामध्ये उभयचर प्राणी येतात, उभयचर प्राणी आहेत, त्याच्यानंतर पक्षी येतात, त्याच्यानंतर सस्तन प्राणी येतात. ह्या सगळ्यांचा समावेश कशामध्ये होतो, उष्ण रक्तामध्ये होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या नदीचे नाव, कोणत्या नदीचे नाव ऋग्वेदामध्ये एकदाच आलेले आहे? मित्रांनो ऋग्वेदामध्ये इथे जे तुम्हाला चार पर्याय दिलेत ना, ऋग्वेदामध्ये झेलमचा पण समावेश आहे, सिंधूचा पण समावेश आहे, सरस्वतीचा पण समावेश आहे, पण यांचा जो उल्लेख आहे एकापेक्षा जास्त वेळा करण्यात आलेला आहे. आणि ऋग्वेदामध्ये म्हणजे आपण ऋग्वेदामध्ये गंगा ही अशी एकमेव नदी आहे जिचा उल्लेख फक्त एकदाच केलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल. आणि पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, डॅश डॅश वेद हा चार वेदापैकी सर्वात लहान हिंदू परंपरेत देवी स्थान असणारे राग आणि मंत्र म्हटलं मित्रांनो, राग आणि मंत्र म्हटलं ह्याचं सरळ उत्तर पाठ करून ठेवायचं आणि त्याचं उत्तर फायनली काय येतं तर ते एक प्रकारे आपण जर विचार केलात याच्यामध्ये जर आपण विचार केलात तर याचं उत्तर फायनली काय येतं तर आपण त्याच्यामध्ये प्रामुख्याने ऋग्वेदामध्ये पहिल्यांदा याचं उत्तर काय येतं तर ते सामवेद येतं, म्हणजे ह्याचं उत्तर फायनली बरोबर आहे. कोणतं? सामवेद. आणि मित्रांनो आपण अथर्व वेदाचा विचार केला तर ह्याच्यामध्ये आयुर्वेदाचा पाया रचलेला आहे, आयुर्वेद है ना. त्याच्यानंतर ऋग्वेद म्हणजे हा सर्वात प्राचीन वेदापैकी एक वेद म्हणून गणला जातो. आणि त्याच्यानंतर यजुर्वेदामध्ये यजुर्वेदामध्ये वेगवेगळे मंत्र आणि यज्ञ ह्याचे जे काही सगळे मंत्र आहेत ते सगळे तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला भेटतात. आणि तुम्हाला जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर फायनली पर्याय क्रमांक चार म्हणजे डी हे अगदी उत्तर बरोबर आहे. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आजच्या लेक्चरमध्ये आपण अनेक वेगवेगळ्या प्रश्नांचा उलगडा केलेला आहे. असंच मित्रांनो जर व्हिडिओ आवडत असतील नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.